येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, बोल खंडेराव महाराज की जय. लवकरच मल्हारी षडरात्र उत्सव सुरू होणार आहे. म्हणजेच काय तर चंपाषष्ठीच्या आधी जेव्हा मार्गशीर्ष महिना सुरू होतो त्याचा पहिला दिवस ते मार्गशीर्षच्या पाचव्या दिवशी ज्याला आपण चंप सॉरी सहाव्या दिवशी ज्याला आपण चंपाषष्ठी म्हणतो, ह्या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये मल्हारी षडरात्र उत्सव साजरी करायचा असतो. ह्याच मल्हारी षडरात्र उत्सवच्या निमित्ताने श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण कसं करावं त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, मल्हारी षडरात्र उत्सवला सुरुवात होणार आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार ते सव्वीस नोव्हेंबर म्हणजेच चंपाषष्ठी ह्या दिवशी, वार बुधवार ह्या दिवशी चंपाषष्ठी आलेली आहे. तर या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या आपले जे काही संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत किंबहुना आपले सुद्धा आराध्य दैवत श्री खंडोबा महाराज यांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. ते कशी ते आपण बघूया. बघा, मणी आणि मल्ल ह्या दोन राक्षसांना ब्रह्मदेवानी वरदान दिलं होतं की कोणीही त्यांचा पराभव करू शकत नाही. आणि हे दोन राक्षस प्रचंड पराक्रमी होते. सज्जन लोकांना ते त्रास देऊ लागले. त्यांच्या त्रासातून सज्जन लोकांची मुक्ती व्हावी म्हणून भगवान शंकरांनी खंडोबाचे रूप धारण केले आणि युद्ध सुरू झाले. हे युद्ध मणिचल पर्वतावर सुरू झाले. याच्यामध्ये मणी हा शरण आला आणि मल्ल हा ठार झाला. म्हणून भगवान शंकरांनी भगवान शंकरांनी खंडोबाचे रूप धारण करून प्रजेला सुखरूप केलं होतं, प्र प्रजेला त्यांच्यातून मुक्ती मिळवली होती. तर आता भगवान शंकरांचं रूप असलेले श्री खंडोबा महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे, कर्नाटकाचे आराध्य दैवत आहे. आपण षडरात्र उत्सव आपल्याला साजरी करायची असते. बऱ्याच वेळा असं होतं ना की फक्त आणि फक्त आपण आपल्या कुळदेवीची सेवा करत असतो, पण आपण आपल्या वडिलांची सेवा करतो का? म्हणजेच काय, आईची सेवा करतो, बापाची सेवा आपल्याकडनं घडते का? फक्त जेव्हा शारदीय नवरात्र उत्सव येतो किंवा चैत्र नवरात्र उत्सव येतो तेव्हा आपण भरभरून आपल्या कुळदेवीची, आई भगवतीची सेवा करत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला ह्या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये भगवान शंकरांचं रूप असलेल्या खंडोबा महाराजांची सेवा कराय करायची आहे. आपल्याला श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. अतिशय सुंदर दिव्य अनुभव देणारं मल्हारी सप्तशती. बघा ताई, जेव्हा संसारिक अडचणी येतात तेव्हा कुठेतरी कुळदेवीचं आपल्याकडनं होत नाही किंवा आपल्याकडनं चुकतं. कोण आहे असं जे वर्षाला, दीड वर्षाला, अगदी दोन वर्षाला जेजुरीला जाता, दे देवाची तळी भरता. फक्त चंपाषष्ठी आलं की तोच दिवस असतो की आपण देवाची तळी भरतो, नंतर आपण काही तळी वगैरे भरत नाही. असं बऱ्याच वेळा घडतं. कोण आहे? बऱ्याच ठिकाणी असं होतं की फक्त देवीला जातो आपण, मूळ पीठावर जातो, पण खंडेराव महाराजांना जेजुरीला. आता बऱ्याच ठिकाणचं असं आहे की त्यांच्या जवळपासचे जे गाव आहेत तिथले जे खंडेराव महाराज आहेत ते त्यांचं देव म्हणजे देव आहे. अर्थात ते खंडे खंडेराव महाराजच आहे, पण कुठल्या कुठल्या तरी गावातलं जे काही मन मंदिर आहे, जरी जरी तुमचं जेजुरीचे खंडोबा नसेल, तुमच्या जवळपासच्या गावाचे असेल तरी सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. खरं तर जसं देवीची घटस्थापना केली जाते त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांची सुद्धा घटस्थापना केली जाते. आता हे प्रत्येक घरात आहे, प्रत्येक गावात असं नाही, पण आपण सेवा तर करू शकतो ना. ज्या पद्धतीने आई भगवतीची आपल्याला एवढी सुंदर अशा सेवा आपल्याकडनं घडल्या आहेत त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या वडिलांची पण सेवा करायची आहे. खरं तर आपण जेव्हा पितरांची सेवा करत असतो तर पितरांच्या सेवेमध्ये जेव्हा सासू सासरे दोन्ही वारता किंवा दोन्ही नाही आहे, मग अशा वेळेस काय करतो आपण, सासऱ्यांच्या तिथीला आपल्या आईला आपण जेव घालतो. कारण काय, आईला मान नाही लागत, वडिलांना मान लागतो. हे त्याच पद्धतीने की खंडेराव महाराजांची सेवा तुमच्याकडनं घडते का? आणि ताई आम्ही नवीन आहे, आमच्याकडे कोणी केलं नाही, तर मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करून काहीच वाईट होणार नाही. जर तुमच्या अडचणी असेल, संसारिक अडचणी आहे किंवा मुलं बाळ होत नाही आहे, तर मग आहे ना अशा वेळेस जर तुम्ही हे पारायण केलं, मुलं बाळ नाहीये, लग्न जमत नाही आहे, मुलाच्या मुलीच्या लग्नासाठी अडचणी निर्माण होत असेल, तर तुमच्याकडनं खंडेराव महाराजांची व्यवस्थित सेवा होते का, तळी भंडार होतो का, दरवर्षी मूळ पीठावर जाऊन त्यांचा मान सन्मान होतो का, तुमच्या घरातही सेवा होते का? ज्या पद्धतीने आईची सेवा, आपल्या कुलदेवीची सेवा ही घरातल्या कुलस्त्रीने करायची असते, त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा ही घरातल्या व्यक्तीने केली पाहिजे, घरातल्या माणसांनी केली पाहिजे. घरातला जो कुलपुरुष आहे, जो मूळ माणूस आहे, जो मोठा आहे घरातला करता, त्याने केली पाहिजे. नव्वद टक्के घरात करत नाही. ताई आमच्या घरात आमचे माणसं सेवा करणार नाही, आम्ही करू शकतो का? होय. ज्या पद्धतीने स्त्रियांना मंगळवार धरल्या धरायला सांगतात त्याच पद्धतीने पुरुषांना सुद्धा रविवारचा उपवास केला जातो, कारण रविवार हा खंडेराव महाराजांचा वार आहे आणि त्यांचा उपवास केला जातो. आणि मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण हे घरातल्या पुरुषांनीच केलं पाहिजे. पण ताई ते करणार नाही, मग ते नसेल करणार तर आपल्यालाच करावं लागतं. मग आता आपण बघूया हे पारायण कसं करावं. अगदी स्त्रिया करू शकता, कुठली पण स्त्री देवाची सेवा करू शकते. ताई मी विधवा आहे, मी प्रेग्नेंट आहे, बिनधास्त करू शकता, असं काहीच मनात आणायचं नाही. माझा मुलगा करू शकतो का? हो, नक्कीच करू शकतो. माझे पती करू शकता का? जर त्यांची इच्छा असेल तर ते करू शकता, आणि कोणी नसेल करणार तर आपण जिंदाबाद, आपणच करायची सेवा. आता सेवा कशी करायची तुम्हाला सांगते. पहिला दिवस म्हणजेच एकवीस तारखेला मल्हारी सप्तशती ग्रंथ असणं महत्वाचं आहे. जवळच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल, नसेल तर केंद्राच्या मावशींचा नंबर देते, त्यांच्याकडून तुम्ही संपर्क साधू शकता. ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा या नंबरवर संपर्क साधा आणि हा ग्रंथ तुमच्या देवघरात असेल, असलाच पाहिजे.
कारण ज्याप्रमाणे मल्हार दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं नित्यसेवेमध्ये रोज दोन दोन अध्याय, त्याच पद्धतीने याचं सुद्धा रोज तीन तीन अध्याय तुम्हाला पठण करायचे असतात. नाही तर रविवारी संपूर्ण पारायण करायचं असतं. ते नसेल शक्य तर ह्या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये तरी सहा पारायण करा. ताई आमच्याकडे आता लग्नाच्या तिथी खूप दाट असणार आहे, ताई आम्हाला लग्नाला जायचं आहे, मग तुम्ही एक पारायण करा, तुम्ही तीन पारायण करा, तुम्ही पाच पारायण करा, जसं तुम्हाला जमेल तसं पारायण करा. ताई आम्हाला एक पण पारायण रोज एका बैठ आणि हे पारायण एका बैठकीतच करायचं असतं, ते आधी आधीच सांगते ताई. मग हे तुम्ही नित्यसेवेप्रमाणे म्हणजे नित्यसेवा ज्या पद्धतीने करू त्या पद्धतीने तुम्ही तीन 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 अध्याय पण रोज पठण करू शकता. आता हे पारायण कसं करायचं तर बघा, सगळ्यात आधी तर स्वामी स्तवन पठण करायचं असतं. आता जेव्हा आता याच्या सगळंच दिलेलं आहे पण तरी पण मी ओरली सांगते, आणि अर्थात एक ते चौदा अध्याय असणार आहे. ताई हे पारायण कसं करायचं, सगळ्यात आधी रोज एकदा स्वामी स्तवन वाचायचं, एकदा मल्हारी कवच वाचायचं, एकदा मल्हारी हृदय स्तोत्रम वाचायचं, एकदा मल्हारी अष्टक वाचायचं आणि मल्हारी मार्तंड जप हे तुम्हाला क्रमशः वाचायचं. सगळं त्या ग्रंथात दिलेलं आहे. त्याच्यामध्ये येतं एक ते चौदा अध्याय तुम्ही लगातार पठण करायचं. ते पठण करून झाल्यावर आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं, खंडेराव महाराजांची आरती करायची, एवढं करायचं. वाचायला सोपं आहे, मराठी प्राकृत आहे, समजेल, मराठी भाषा आहे ती, म्हणजे वाचायला अवघड हा प्रकारच नाही आहे, समजेल तुम्हाला. आता ताई ह्या ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं हे तुम्हाला दररोज वाचायचं, दररोज वाचायचं. म्हणजे आज जर मी एक पारायण केलं तर उद्या माझं दुसरं पारायण असणार आहे, तेव्हा सुद्धा मी स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टकम, मल्हारी मार्तंडाचा जप, हा जो मल्हारी मार्तंडाचा जप इतका प्रभावी आहे ना, त्या संदर्भात मी इन डिटेल सांगते, सांगेलच पण आत्ता सांगते. हा जप सुद्धा तुम्हाला करायचा आणि त्याच्यानंतर एक ते चौदा अध्याय, आणि खूप सोपं आहे, अगदी सव्वा तासात तुम्हाला ज्यांना वाचणं सोपं आहे, ज्यांचं वाचन एकदम फास्ट आहे त्यांचं सव्वा ते दीड तासात या ग्रंथाचं पारायण होईल. ताई आम्हाला घरात सेवा करणं शक्य होत नाही, तुम्ही जर जवळच्या केंद्रात असेल आणि जर केंद्रात जाऊन जर तुम्हाला सेवा करायची असेल सामूहिक तर खूप चांगलं, कारण प्रत्येक केंद्रामध्ये सामूहिक सेवा होणार आहे. घरात वाचायला काही अडचणी असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन नक्कीच ही सेवा तुम्ही करू शकता. आता बघा ह्या सेवेचे तुम्हाला सांगितलं कसं वाचायचं, ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, अगदी दुपारी बारा ते साडेबारा मध्ये सुद्धा करू शकता, हरकत नाही. पण याचे काही नियम आहे बरं. आता नियम काय आहे, आम्ही वर्षभरात आपल्याकडनं सेवा होत नाही, मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण होत नाही, मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ताई आमच्याकडनं पारायण होत नाही ना, मग तुम्ही या सहा दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करा. तुम्हाला माहिती का, या सहा दिव दिवसामध्ये खंडोबाच्या ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि त्या आपल्याकडनं आकृष्ट व्हावा सेवा करून, असं काही घरात बसून होत नाही, ती सेवा करून त्यांच्या ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत आकृष्ट व्हावा म्हणून ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करावं.
मांसाहार कडकडीत वर्ज्य असावा. ताई आमच्या घरात ऐकत नाही. मला सांगा, जर तुम्ही मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण, आता भले तुमच्या घरात घटस्थापना होणार नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी घटस्थापना केली जाते. या सहा दिव-, दिवसामध्ये घरच्यांना सांगा की मांसाहार करू नका. भले तुम्ही एक पारायण करणार असेल किंवा चार पारायण करणार, तीन पारायण करणार असेल, विषम संख्येत पारायण करावं. तीन पारायण करणार असेल तरी घरात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी. त्याच्याबरोबर परान्न वर्ज्य करावं. आता ताई ह्या या तिथीला घराचंच लग्न आहे, आम्हाला जावं लागेल, मग अशा वेळेस काय काय करायचं? आपली सेवा सगळी उरकून घ्या. आता मला माहिती आहे की मला गावाला जायचं आहे ह्या या तारखेला, तर मग मी काय करेल, मला जेवढे पारायण मला करायचे आहे तेवढे मी माझे तीन पारायण असेल, पाच पारायण असेल ते मी अगदी आता ह्या कालावधीतच ताई मग आधी केलं तर चालतं का? तुमची इच्छा असेल तर करू शकता, पण मी सांगते तर मला पण गावाला जाय-, जायचं आहे तर मी एकवीस ला करणार आहे, बावीस ला करणार आहे, तेवीस चोवीस ह्या कालावधीमध्ये, तेवीस चोवीस पंचवीस ह्या चार पाच दिवसामध्ये माझे पाच पारायण होणार आहे, कारण न-, नंतर लग्न कार्य असल्यामुळे मला पण जायचं आहे. पण मग मी सेवा करणार आहे, सेवा करून जा. ताई आधी वाचू का? तर नाही, या सहा दिवसाच्याच कालावधीमध्ये जर तुमच्याकडनं घडलं आणि अगदी एक जरी पारायण घडलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. खंडेराव महाराजांची सेवा आपण करत आहोत. तुम्ही वर्षभर आपल्याकडनं होत नाही, पण या चंपाषष्ठीच्या निमित्ताने जर तुम्ही हे पारायण केलं ना, बघा तुमच्या संसारिक अडचणी कितीतरी प्रमाणात कमी होतील. जो प्रामाणिकपणे सेवा करत असतो, जो एकदम व्यवस्थित अशी सेवा करत असतो, त्याच्यावर खंडेराव महाराजांची कुळदेवाची कृपा असतेच. म्हणून तळी भंडार आपल्या मूळ, मूळ पीठावर जाऊन देवाचा मान सन्मान करणं मह-, महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगितलं ब्रह्मचर्याचं पालन करावं, परान्न दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. तुमची सेवा चालू असेल तर अर्थात तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं काहीही खायचं नाही आहे. त्याच्याबरोबर येतं मांसाहार वर्ज्य. एवढेच नियम आहे जे तुम्हाला त्याचं पालन करायचंय, बाकी काही नाही. आता ताई, आता बघा माझ्या पण घरात आहे ना खंडेराव महाराजांचं जे काही षडरात्र उत्सवचं जो आपण घटस्थापना करतो, तर आमच्या घरात ती पद्धत नाही आहे आणि माझी इच्छा जरी असेल तरी वरिष्ठांचं ऐकावं लागतं, मग त्यामुळे मी करू शकत नाही. पण हो, मी सेवा करू शकते ना, सेवेला काय बंधन आहे. मी तुम्हाला पण सांगेल, महिलांनो जर संसारिक अडचणी असेल आणि तुम्ही म्हणता ना ताई सगळं चांगलं आहे हो, पण घरात वादविवाद होता, मुलाचं जमत नाही, मुलीचं जमत नाही, संतान संबंधित काही अडचणी आहे, तर हे कुळदेवाचं आहे. जर तुम्हाला कुळदेवांसंदर्भात काही अडचणी असेल, अडकलेले पैसे आहे, खूप अडचणी आहे, असंख्य अड-, अडचणी आहे, जर तुम्ही यांच्या सेवा केल्या, कुळदेवीचं चटकन पावणारे देव आपले गुरुदेव आहे, म्हणजे आप-, आपले जे आपण ज्यांना गुरु मानलेले ते आहे आणि आपले कुळदेव कुळदेवी आहे, जर तुम्ही त्यांचं केलं, जर तुमच्याकडनं तुमच्या वडिलांची सेवा, आपल्या बापाची सेवा घडली, तर ते आपल्या इच्छा, आपल्या अडचणी का दूर नाही करणार. म्हणून या चंपाषष्ठीचं अवचित्त साधून सगळ्यांना विनंती आहे की आपल्या घरात एकदा तरी नाही ना तुम्हाला सहा दिवस सेवा करणं शक्य होत, एक तरी पारायण करावं. तीन तीन अध्याय तुम्ही दररोज पठण करू शकता, नाही तर एकाच बैठकीत. आधीच सांगते, दुर्गा सप्तशती ग्रंथ ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे. ठीक आहे. जर काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारा, उत्तर सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.